प्रत्येक घडामोड एक मिनिटात मराठीत खास पाहत रहा मुंबई ठाणे लोकल खबर.
नशेसाठी वापरल्या जाणाऱ्या ONREX कफ सिरपच्या एक बाटल्यांसह दोन आरोपी अटकेत. भिवंडी शहरातील गुलजार नगर येथे नशेसाठी वापरल्या जाणाऱ्या औषधांच्या बेकायदेशीर साठ्यावर भिवंडी गुन्हे शाखा 2ने मोठी कारवाई केली आहे. 30 जुलै 2025 रोजी पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार गुलजार नगर परिसरातील एका गोडाऊनमध्ये ONREX cough syrup 100 मिलीलिटरचा मोठ्या प्रमाणावर बेकायदेशीर साठा असल्याचे समजले. या औषधामध्ये Codeine Phosphate आणि ट्रिप्रोलिडीन हायड्रोक्लोराईड हे नशेसाठी वापरले जाणारे रासायनिक घटक असल्याने त्याचा गैरवापर होत असल्याची शक्यता होती. पोलीस निरीक्षक जनार्दन सोवण व सपोनी श्रीराम माळी यांच्या मार्गदर्शनाखाली तात्काळ सापळा रचून गोडाऊनवर छापा टाकण्यात आला. या कारवाईत एकूण 9120 बाटल्या जप्त करण्यात आल्या, ज्याची एकूण बाजारमूल्य 3,78,800 रुपये इतकी आहे.